हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत गावाकडच्या पद्धतीने कसं chicken बनवायचं ते. आणि चिकनची भाजी ना खूप सोपी आहे, कारण यामध्ये कमीत कमी मसाले वापरले आहेत. एकदम घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी आज बनवून तयार करणार आहे. एकदम गावाकडे जशी बनवली जाते ना तशीच आज ज्वारीची भाकरसुद्धा बनवून दाखवणार आहे. भाकरची पूर्ण रेसिपी शेअर केली आहे, त्यासोबत झणझणीत चिकनची भाजी आहे. तर सगळ्यात आधी ना आपल्याला chicken स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक किलो इतकं chicken घेतलेलं आहे. chicken स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जर मॅरिनेट करायचं असेल तर डायरेक्टही भाजीत ॲड करू शकता, पण मॅरिनेट केल्याने ना भाजीला खूप छान चव येते. तर सगळ्यात आधी एक चमचा लसूण अद्रक पेस्ट ॲड करायची आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. त्यासोबत भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हाताने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण चिकनला आपला हा मसाला लागेल आणि मसाला चिकनला खूप छान अशी टेस्ट येईल. त्यासाठी ना मॅरिनेट नक्की करून घ्या. मॅरिनेट केल्याने भाजीला चव खूप छान येते. तर आता मॅरिनेट करून झाला आहे, बाजूला ठेवून घेते मी हा. लगेच ना आपण जसं गावाकडे कांदे वगैरे भाजून घेतात चुलीवर तसं भाजून घेऊया. तर आपल्याकडे चूल तर नाही आहे पण गॅस आहे, तर आपण गॅसवरच भाजून घेणार आहोत. त्यासाठी ना माझ्याकडे अशा प्रकारचे एक स्टँड आहे, त्याच्यावर ना मी नेहमी तो स्टँड मी केक वगैरे बनवण्यासाठी वापरते, पण आज मी भाजून घेणार आहे त्यावर. तर अशा प्रकारे स्टँड ठेवायचं आहे गॅसवर, त्यावरून असे कांदे ठेवून घ्यायचे आहे, त्यावरच खोबरं ठेवायचं आहे. तर इथे मी दोन कांदे घेतले आहे आणि अर्धा वाटी इतकं खोबरं घेतलेलं आहे. जो एक डोल असतो ना त्याच्यातला अर्धा घेतला आहे. आता गॅस ऑन करून घ्यायचा आहे, गॅस फुल ठेवायचा आहे. फुल गॅसवरच आपल्याला कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्णपणे काळे होत नाही ना तोपर्यंत आपल्याला कांदा आणि खोबरा भाजायचा आहे. तर अशा प्रकारे ना व्यवस्थित इथे मी भाजून घेतलेलं आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. छान काळपट होऊ द्यायचा आहे तोपर्यंत आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरा इथं बऱ्यापैकी आपला भाजला आहे, खोबरं मी काढून घेते. त्यानंतर कांदेसुद्धा जोपर्यंत पूर्णपणे काळे होत नाही तोपर्यंत कांद्याला भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजून तयार झालं आहे, थोडंसं भाजून घेऊया परत. आणि आता खोबरं भाजलं आहे, एका प्लेटमध्ये काढून ठेवून घेते. बघा खूप छान इथं काळा झाला आहे. असंच भाजून घ्यायचं आपल्याला खोबरं, काळं झालं म्हणून काढू नका, छान काळपट होईपर्यंतच भाजा, कारण आज आपण काळ्या कलरची भाजी बनवणार आहोत, एकदम झणझणीत गावरान भाजी बनवणार आहोत. कांदेसुद्धा भाजून इथे तयार झाले, ते सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते. गॅस बंद करून घेऊया आणि लगेच आता मसाला करून घेऊया. तर इथे मी दोन मिडियम साईजचे कांदे ना भाजून घेतले होते ते, आणि त्यानंतर अर्धा वाटी इतकं खोबरं होतं तो सुद्धा भाजून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन इंच इतकं अद्रकाचे तुकडे घेतले आहे आणि दोन गाठी ते मी लसणाच्या सोलून घेतल्या आहेत. असंच आपल्याला एकदम सिंपल पद्धतीचा मसाला तयार करायचा आहे. यामध्ये मी कोणतेच असे मसाले वापरले नाही जे तुम्हाला मिळणार नाही किंवा घरामध्ये अवेलेबल राहणार नाही. तर सगळं मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे, थंड करून घ्यायचा आधी कांद्याला, त्यानंतर कट करून घ्यायचा आहे रफली आणि त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हा मसाला ॲड करून घ्यायचा आहे. त्यामध्ये ना चार पाच इतक्या काळ्या मिऱ्या ॲड करायचा आहे, दोन चार लवंग ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये एक भेंडी विलायची ॲड करायची आहे.
एक स्टार फूल ॲड केलेला आहे, दोन तीन हिरवी इलायची आणि अर्धा इंच इतका दालचिनीचा तुकडा ॲड करायचा आहे. जवळपास एक इंच एक ते अर्धा इंच इतकं दोन तुकडे करून घेतले आहेत. आणि आता मिक्सरला लावून आपल्याला याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा मी मसाला वाटून घेतलेला आहे. छान मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आपल्याला. आणि इकडे मी पातेल्यामध्ये तेल गरम करण्याकरिता ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, आपण चेक करून घेऊया. थोडंसं मसाला टाकायचं, मसाला व्यवस्थित वर आला की समजायचं तेल गरम झालं आहे. कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला काळा मसाला ॲड करून घ्यायचा आहे. तरी ते मी पूर्ण मसाला वापरलेला आहे, कारण भरपूर भाजी बनवायची होती, त्यासाठी मी ते पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे. आणि आता जोपर्यंत मसाला पूर्णपणे छान शिजत नाही दोन तीन मिनटापर्यंत याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे, कारण आपल्या भाजीची चव ना मसाल्यावरच असते. मसाला आपण कसा शिजवला आहे त्याच्यावर भाजीची चव उतरते. तर मसाला मी दोन तीन मिनटापर्यंत छान शिजवून घेतला आहे तेलामध्ये. गॅस फुल ठेवलं होतं आणि फुल गॅसवर मस्त हा मसाला भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला, जवळपास दीड चमचा इतकं मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर ॲड केलेला आहे. एक चमचा चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आणि आता हा मसाला परत एकदा याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघा याच्यामध्ये मी फक्त घरगुती मसाले वापरलेत, एकतरी मसाला असा आहे का मार्केटमधलं. एकदम सिंपल रेसिपी आहे. यामध्ये आपण कोणताच घरामध्ये अवेलेबल नाही आहे असा मसाला वापरणार नाही. एकदम घरात जे मसाले अवेलेबल आहेत तेवढेच मसाल्यामध्ये आज आपण एकदम झणझणीत गावरान गावाकडच्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आणि जोपर्यंत मसाल्यामध्ये हा टोमॅटो पूर्णपणे मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला इथं शिजवून घ्यायचा आहे. तर आधी तर आपण याला मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये व्यवस्थित आणि त्यानंतर दोन तीन मिनिटापर्यंत असंच तेलामध्ये शिजवून घेऊया मसाल्यामध्ये. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि तो पाणी आपल्याला या मसाल्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याआधी आपण दोन तीन मिनिटासाठी झाकण लावूया आणि हा मसाला असंच तेलामध्ये शिजवून घेऊया. तर बघा दोन तीन मिनटं झाले आहेत. आता यामध्ये ना मी जवळपास अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. मिक्सरच्या पॉटला धुवून त्याच्यातलंच पाणी मी ॲड करून घेतलं आहे भाजीमध्ये, मसाल्यामध्ये. आता मिक्स करून घेते व्यवस्थित आणि याला झाकण लावते आणि जोपर्यंत याच्यातला तेल पूर्णपणे सेपरेट होत नाही तोपर्यंत मी याला शिजवून घेणार आहे. तर बघा मध्ये तुम्ही एक दोन वेळेस चेकसुद्धा करू शकता. असं नाही आहे की झाकण लावलं तर पूर्णपणे मसाला शिजेपर्यंत काढायचं नाही, असं काही नाही आहे. पाच मिनिटांनं दहा मिनिटांनं तुम्ही याला चेक करू शकता. जोपर्यंत टोमॅटो वगैरे पूर्णपणे मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये मसाल्याला ढवळत पण राहायचं आपल्याला. तर बघा पाच दहा मिनटं झाले होते, पूर्णपणे आपले इथे छान टोमॅटो मसाल्यामध्ये मिक्स झाले होते, छान मॅश झाले होते. तर आपला मसाला इथे पूर्णपणे शिजून तयार झाला आहे, तेल पण सेपरेट झालं आहे. आता यामध्ये मॅरिनेट करून घेतलेलं chicken ॲड करायचं आहे.
तर बघा छान chicken मॅरिनेट झालेलं होतं, एवढं छान सुगंध सुटत होतं ना. मी आहे बंजारन, तर आमच्याकडे ना खरं म्हटलं ना नॉनव्हेजची भाजी असली की त्यासोबत ज्वारीची भाकरी तर लागतातच. आणि आमच्याकडे जास्त करून नॉनव्हेज खूप संडे म्हटलं की संडे असं जात नाही, संडेला नॉनव्हेज असतोच आमच्या घरी. तर व्यवस्थित आधी ना आपण याला मिक्स करून घेऊया, छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता असंच याला ना थोडंसं यामध्ये पाणी ॲड करू, थोडंसं म्हणजे बिलकुल थोडंसं, अर्ध्या वाटीपेक्षाही कमी थोडंसं यामध्ये ना जो वाट्यामध्ये मी आपला जो chicken आहे मॅरिनेट करून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याच्यातलंच पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता व्यवस्थित त्याला परत एकदा मसाल्यामध्ये मिक्स करते. म्हणजे खरं तर चिकनचं पाणी भरपूर सुटतो, पण थोडंसं अजून बुडाला लागणार नाही, कारण मी यामध्ये पाणी ॲड न करता पूर्णपणे chicken शिजवून घेणार आहे. जवळपास एटी पर्सेंट चिकनना मी पाणी ॲड करण्याच्या आधी शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा लागणार आहे तेवढं पाणी मी ॲड करणार आहे. तर आता झाकण लावलं आहे, झाकण लावून आपल्याला चिकनला शिजवून घ्यायचं आहे. आणि बघा दहा ते पंधरा मिनटं जवळपास झाले होते, मी अजिबात त्याला खोललं नाही, गॅस एकदम कमी करून घेतली. कमी गॅसवर आपल्याला हा मसाला ना शिजवून घ्या chicken ना शिजवून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित आता ना मी याला मिक्स करून घेते छान मसाल्यामध्ये. आणि या बुडाला पण लागलेलं नाही आहे, कारण आपण थोडंसं पाणी पण ॲड केलं होतं आणि चिकनचं पण भरपूर पाणी सुटतो. तर व्यवस्थित आता मी मिक्स करून घेते याला. छान मिक्स करायचं, जोपर्यंत तेलामध्ये छान शिजत नाही ना chicken तोपर्यंत चिकनला चवसुद्धा येत नाही, म्हणून मसाल्यात भरपूर वेळ शिजवायचं कमी गॅसवर. आणि अजून झाकण लावलं आहे आणि अजून आता पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेते मी, जोपर्यंत chicken सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. आणि बघा आता बऱ्यापैकी आपलं chicken पूर्णपणे शिजत आलेलं आहे. आणि आता यामध्ये जेवढा आपल्याला रस्सा लागणार आहे ना तेवढं पाणी ॲड करायचं आहे, ते पण गरम करून. इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी ना जवळपास दीड ग्लास इतकं पाणी घेतलेलं होतं, तो गरम करून घेतलं आणि आपल्या भाजीमध्ये ॲड करून घेतलेला आहे. बघा एवढा मी रस्सा करून घेतला, अजून शिजेल आणि अजून हा रस्सा घट्ट होणार आहे म्हणून थोडंसं पाणी मी जास्तच ॲड केलेलं आहे. आता काय करायचं, गॅस फुल करायचा आणि छान भाजीला उकळू याय उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कमी करायचं आहे आणि कमी गॅसवर परत आपल्याला दहा मिनिटापर्यंत त्या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली भाजी छान शिजत आलेली आहे, मस्तपैकी भाजीला असा काळा काळा कलर आलेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे आणि आपली भाजी इथे शिजून तयार झालेली आहे. यामध्ये ना मी शिजत शिजत असताना थोडीशी बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे बघा. आणि आपली भाजी इथे शिजून तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. पण भाजी झाली, पण यासोबत भाकरीसुद्धा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर बघा भाजीचा रस्सा बघा, भाजीचा कलर बघा तुम्ही किती छान असं एकदम काळी काळी भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. जशी आपल्याला हवी आहे ना तशी गावरान भाजी बनवली जाते ना तशीच भाजी इथे बनवून तयार झाली होती. भाजी सर्व करून दाखवते, त्यानंतर आपण भाकरी करून घेऊया. तर एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये मी भाजी सर्व करते. एकदम सिंपल सिंपल पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे. यामध्ये काही खूप मसाले ॲड केलेले नाही आहेत किंवा कोणती वेगळी मे पद्धत नाही आहे. एकदम जशी गावाकडे किंवा घरगुती आपण बनवतो ना तशी सिंपल मी इथे नॉनव्हेजची चिकनची भाजी बनवली आहे. आणि वरून थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपला हा chicken बनवून तयार झालेला आहे. बघा कसं वाटलं तुम्हाला, आवडलं की नाही, आहे की नाही एकदम झणझणीत गावरान पद्धतीची हा चिकनची भाजी. तर आता लगेच भाकरी बनवायला सांगते, बनवून घेऊया. तर इथे सगळ्यात आधी ना एका मोठ्या ताटामध्ये पीठ घ्यायचं आहे ज्वारीचं. जेवढं पीठ आपल्याला लागणार आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ना गरम पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी जवळपास अडीच वाटी इतकं ग ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी गरम करून ॲड केलेलं आहे. आता पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याला ना जमा करून घ्यायचं आहे. एका ठिकाणी आणून त्याला असं जमा करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेत आहे आणि एका साईडला असं जमा करून घ्यायचं आहे. त्याच्यातनं थोडं थोडं पोर्शन घ्यायचं आहे पिठाचं आणि त्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी जमा करून घेतलेला आहे. आणि गरम शक्यतो नवीन असेल ना तर गरम पाण्याचा वापर करायचाच, कारण गरम पाणी जर वापरलं ना तर आपल्या भाकरी तुटत नाही. खूप सुंदर अशा पोळ्यापेक्षाही छान भाकरी बनवून तयार होतात. पोळी तर या भाकरीसमोर फेल आहे, एवढी सुंदर भाकर बनवून तयार होते. तर पीठ घेतलं आहे सुक्कं लावायला, त्यासोबत थंड पाणी घेतलं आहे पीठ मळायला. तर थोडं थोडं पाणी हाताला लावत जायचं जेवढं लागते तेवढं. आणि जसं आपण पोळीचं पीठ मळतो की नाही तसंच पीठ थोडं थोडं घेऊन मळत जायचं. फक्त पोळीचं पीठ एकत्र मिळ एकाच वेळेला सगळं मळून घेतो, पण तसं नाही, थोडं थोडं करून मळून घ्यायचं. अशा प्रकारे एक छोटूसा पेढा घ्यायचा, त्याच्यातलं जेवढं आपल्याला जेवढी भाकर बनवायची आहे त्या साईजचा पेढा घ्यायचा आहे आणि त्याला गोल राऊंडमध्ये त्याचा बॉल बनवून घ्यायचा. अशा प्रकारे पेढा बनवायचा आहे, वरून सुकं पीठ लावायचं आहे आणि पहिले ना थोडी छोटीशी पोळी बनवून घ्यायची हातावरच आपल्याला. बघा अशा प्रकारे ना एक छोटंसं असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पोळ भाकर थेपायला ना सोपं जाईल. तर अशा प्रकारे ना करून घ्यायचं आहे. आता ह्याच्या बाजू वरून आणि थोडंसं पोळपाटावर पण पीठ लावायचं आहे बघा. तर इथे मी हा शक्यतो मी ताटामध्येच करते, पण ताटामध्ये आज थोडंसं पीठ जास्त असल्यामुळे ना मी पोळपाटावर करून दाखवणार आहे. तर पोळपाटावर थोडंसं आधी सुक्कं पीठ लावायचं, त्यानंतर थोडंसं आपल्या पिठाला पण सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता याला थापून घ्यायचं आहे. जेवढी पातळ थापता येते तेवढी पातळ इथे थापून घ्यायची आहे भाकर आपल्याला. तर मला तर जमते म्हणून मी ते खूप पातळ करणार आहे, पण जर नवीन करत असणार ना त्याला थोडीशी जाड ठेवा, म्हणजे तुम्हाला उचलायला सोपी जाईल. ज्यावेळी आपण पोळपाटावरून भाकर उचलतो ना तुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून थोडीशी जाड ठेवा. एवढी मीडियम जरी केली ना तरी चालेल. या मतलब अशा वेळेस थांबून जा. आता ही भाकर तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला भाकर जमत असेल तर अजून पातळ करा, जेवढी मी करून घेतली आहे तेवढी पातळ करून घ्या. तर बघा इथे मी एवढी पातळ भाकर इथे थापून घेतलेली आहे आणि आपली भाकर इथे बनवून तयार आहे. आता तावासुद्धा तिकडे मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. लगेच आपण ताव्यावर ही भाकर टाकून घेऊया. तर कशी टाकायची ते सुद्धा व्यवस्थित बघून घ्या.
सगळ्यात आधी ना भाकर आपल्याला उचलून घ्यायची आहे. अशा प्रकारे एका हातावर खाली एक हात टाकायचं, एक हात वरून घ्यायचं आणि अशा प्रकारे भाकर उचलून घ्यायची. त्यानंतर मस्त गरम गरम तव्यावर ही भाकर टाकून घ्यायची. वरून थोडंसं पाणी, थंड पाणी लावायचं म्हणजे भाकर वरून छान होईल, पांढरी पडणार नाही त्यासाठी. तर अशा प्रकारे वरून पाणी लावून घ्यायचं आहे. जर पाणी लावलं नाही तर भाकर लालसर होते, छान दिसत नाही ती. तर लावल्यानंतर ना जोपर्यंत वरचं पाणी पूर्ण सुकत नाही ना अशा प्रकारे तोपर्यंत सुकून घ्या, शिजवून घ्यायचं आणि आता भाकरला पलटून घ्यायचं आहे. आता ना एका साईडने व्यवस्थित भाकरला शिजू जायचं, ज्या साईडने आपण उलटी केली ना त्या साईडने छान भाकरला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पलटून घ्यायचं आहे. पलटल्यानंतर भाकर जोपर्यंत व्यवस्थित दोन्ही साईडनं शिजत नाही तोपर्यंत भाकरला शिजवून घ्यायचं. बघा कशी टम्म फुगली आहे ना आपली भाकर. पण मी पलटवत पलटवत असताना ना थोडीशी भाकर इकडे तुटली म्हणून ना फुलणं बंद झाली. पण मी याला अजून फुलवू शकते कारण थोडंसं चिपकवून घेतले ते हाताने असं प्रेस केलं तर भाकर परत एकदा फुलली आहे आपली. बघा खूप छान भाकर बनवून तयार होते, एकदम कुडकुड अशी छान कडक भाकर करून घ्यायची आणि त्यावरून झणझणीत रस्सा टाकायचा आणि त्यासोबत कांदा लिंबू, खूपच छान लागते. नॉनव्हेज खाणाऱ्यांना माहिती आहे किती छान लागते, नाही खाणाऱ्या त्यांना तर त्यांचा मतलब जे खात नाही ते बघू नका, जे खातात त्यांनी नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ बघा. तर मी ते दुसरी भाकरसुद्धा टाकून घेतली आहे. पहिली भाकर झाली आपली, दुसरी भाकर त्याच पद्धतीने करून घेतलेली आहे, तीसुद्धा टाकून घेतली. वरून अशा प्रकारे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं वरचं पाणी सुकेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर तिला पलटून घ्यायचं आहे. तुम्हाला व्यवस्थित कळेल भाकर कशी बनवायची ते तुम्हाला व्यवस्थित कळावी म्हणून मी पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता ही दुसरी भाकरसुद्धा बघा अशा प्रकारे ना मागच्या साईडने व्यवस्थित शिजली की त्याला पलटून घ्यायचं आहे. पण मागच्या साईडने पण छान शिजवायचं म्हणजे भाकर छान फुलते, नाहीतर कच्चीच असताना पलटवली ना तर भाकर फुलत नाही. म्हणून मागच्या साईडने सुद्धा खूप छान भाकर शिजू द्यायचं, त्यानंतरच पलटवून घ्यायचं. तर बघा पलटली आहे मी भाकर आणि ही सुद्धा किती छान फुलते ती बघा. तुम्ही सावकाश म्हणजे भाकर फुगायला ना थोडासा वेळ लागतो, अशी पटकन फुलत नाही. तर बघा आता फुलायला लागली आहे, आता पूर्ण टम्म अशी भाकर आपली फुलणार आहे. पुढे बघा तुम्ही, बघा फुलली की नाही आपली भाकर. छान भाकर इथे फुलून तयार आहे, खूप सुंदर भाकर बनवून तयार झालेली आहे. अशाच एक एक करून ना आपल्याला सगळ्या भाकर इथं बनवून घ्यायच्या, टम्म टम्म फुगलेल्या आणि एकदम कुडकुडवाल्या. मला तर थोडीशी कडक भाकर राहिली ना तरच खूप छान वाटते नॉनव्हेजच्या भाजीसोबत. एकदम पोळीसारखी पांढरी शुभ्र भाकर इथे बनवून तयार होते. बघा ही दुसरी भाकरसुद्धा करून घेतली. अशाच करून एक एक सगळ्या भाकरी इथे मी तयार करून घेतलेल्या आहे. जवळपास पाच ते सहा भाकरी झाले होते, भाकरी तयार आहेत. नॉनव्हेज चिकनची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. रस्सा बघा कसा आलेला आहे.
तर गावाकडच्या पद्धतीने बनवून दाखवलं आहे. गावाकडे अशाच पद्धतीने दुरडीमध्ये भाकर ठेवली जाते. त्यानंतर असाच भाजी एकदम सिंपल पद्धतीची नॉनव्हेजची भाजी असते, त्यासोबत ना भात असतो आणि मस्त कांदा, त्यासोबत छानपैकी लिंबू असतो. अशा सिंपल पद्धतीने बनवली जातात. तशीच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केली आहे आणि भाजीसुद्धा सर्व केलेली आहे, त्यासोबत भाकरी केल्या आहेत. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते सुद्धा सांगा आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.